सकाळचा नाश्ता होतो त्याच्यात, त्यासाठी जास्त केलेली आहे मी. गपगीळ गरम करून.
आज मला झोपेत भूक लागली.
मग काय काय खाऊन आली?
नाही, मला सकाळ सकाळ झोपेत मी डोळे असे बंद होते, गाढ झोपेत होते, पण माझं पोट असं ना गुडगुड करत होतं. मला अशी भूक लागली होती.
हम्म.
असं झालं तर उठून मी काहीतरी खाऊ.
हा, नवऱ्यासोबत भांडायचं कोणी, कमी खायचं कोणी, भांडण झाल्यावर रुसायचं कोणी, है ना? मग कसं काय भूक नाही लागणार?
एक ते नाही, चल जा.
हे ते नाही, कसं काय, कसं कसं स्वतःवरती स्वतःवरती आल्यावर कसं?
मी जेवले पोटभर. मी भांडणं झाल्यावर डबल खात असते, कमी नसते खात, कळलं ना?
हम्म, हा, लय हुशार आहे.
तुमच्यासारखी नाहीये मी.
हा, आता आज सकाळचा नाश्ता पण तुझ्या आवडीचा आहे, चहा पाव.
काय? हा, आणि चहा पाव खाणार मी नाश्त्याला. मला पोटाचा त्रास आहे, मला तुम्ही चहा पाव खायला लावताय.
हम्म, आवर बाई पटापटा.